नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक
आज दिनांक 2सप्टेंबर 2025. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 1 क्विंटल कमीत कमी 2351, जास्तीत जास्त दर 2351 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 17 क्विंटल जाते पांढरी कमीत कमी 2101, सरसंद्र 2226, जास्तीत जास्त 2375 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 1 क्विंटल कमीत कमी 2051, सरसंद्र 2051 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 32 क्विंटल कमीत कमी 5011, सरसंद्र 6049, जास्तीत जास्त 6001 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 2 क्विंटलची कमीत कमी 6101, सरसंद्र 6101, जास्तीत जास्त 6101 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 107 क्विंटल कमीत कमी 4001, सरसंद्र 5575, जास्तीत जास्त 6801 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 129 क्विंटल कमीत कमी 3501, सरसंद्र 4444, जास्तीत जास्त 4571 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.